राहुलनी नारा द्यायला लावला, मी कान देऊन लक्ष दिलं. लाडक्या बहिणींचा आवाज हा भावांपेक्षा जास्त जोरात होता. परतूरच्या आपल्या या सभेमध्ये सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता मंचावर उपस्थित असलेले आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री, ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील दानवे, माजी पालकमंत्री, ज्येष्ठ आमदार, आमचे सहकारी आणि आपले अतिशय कार्यक्षम आणि लोकप्रिय आमदार श्री बबनरावजी लोणीकर, राज्यसभेचे खासदार भागवत कराडजी, जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचेजी, संजय कौडगेजी, आमचे मित्र कैलास गोरंट्यालजी, युवा नेते राहुल लोणीकरजी, या ठिकाणी आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रियंकाताई राक्षे, आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार मंचावर उपस्थित श्री नितीन राठोड, शत्रुघ्न कणसे, विक्रम उफाळ, संदीप गोरे, रमेश भापकर, संपत टकले, गणेशराव खवणे, आनंद जाधव, विलास घोडके, सतीश निखळ, प्रवीण सातोरकर, संभाजी घनवट, दया काटे, पृथ्वीराज अंबोरे, संभाजी वारे, पंजाबराव बोराडे, संदीप बाहेकर, राजेश मोरे, दिनेश झोलानी, वैद्यनाथ बोराडे, अजय अवचार, दीपक बोराडे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की परतूरमध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याकरता येण्याची संधी मला मिळाली आणि बऱ्याच दिवसांनी परतूरला आल्यानंतर मी बबनराव लोणीकरांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी परतूर शहराचा चेहरा मोहरा बदलवला.
हे खरं आहे की मागच्या निवडणुकीच्या वेळी ज्यावेळेस मी आलो होतो आणि त्यावेळी वहिनी पण उभ्या होत्या आणि बबनरावांनी सांगितलं की आता आम्ही नगरपालिका निवडून आणतोय आणि आम्हाला तुम्ही 500 कोटी रुपये विकासाकरता द्या. आणि मी त्यावेळेस घोषणाही केली की तुम्ही निवडून आणा, तुम्हाला मी निधीची कमतरता पडू देणार नाही. काही कारणाने या ठिकाणी निवडणूक एका साईडला गेली आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्या हरल्या, पण तरी देखील बबनराव थांबले नाहीत. बबनरावांनी सांगितलं ठीक आहे, जरी आत्ता आमची पत्नी किंवा भाजपचा उमेदवार निवडून आला नसेल तरी देखील हे शहर माझं आहे आणि म्हणून तुम्ही जो शब्द दिलाय तो शब्द तुम्ही पूर्ण करा. आणि बबनरावांनी 500 कोटीच्या ऐवजी 700 कोटी रुपये या शहराकरता माझ्याकडनं नेले. आज आपण बघा, एक एक काम जे शहरामध्ये झालेलं आहे आपण सगळे बघू शकतो. आज सिमेंट कॉन्क्रीटचे जे रस्ते झालेले आहेत अतिशय चांगल्या पद्धतीचे रस्ते आहेत. ज्या इमारती झाल्या आहेत त्या अतिशय सुंदर आहे. मग कोर्टाची असो, ती आपल्या स्थानिक प्रशासनाची इमारत असो, ती हॉस्टेलची इमारत असो, वेगवेगळ्या ज्या इमारती झाल्या आहेत अतिशय चांगल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी रावसाहेब पाटील पण हे मान्य करतील की जे सभागृह तुम्ही या ठिकाणी बांधलेलं आहे ते संभाजीनगरपेक्षा देखील चांगलं सभागृह हे आज परतूरमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या विकास कामांमुळे एक शहराचा चेहरा बदललेला आपल्याला पाहायला मिळतो. बघा, शेवटी आपण गेले 10 वर्ष जो प्रयत्न करतोय तो हाच आहे, कारण या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर सातत्याने या देशाच्या विकासाची दिशा ठरवताना त्या त्या सरकारने एक निर्णय केला की भारत गावामध्ये राहतो, त्यामुळे आपण गावावर जास्ती भर दिला पाहिजे. ते योग्यही होतं. गावांचा विकास म्हणजे भारताचा विकास ही समज अतिशय योग्य होता. पण त्याचवेळी त्या सरकारांनी हे कधीच लक्षात घेतलं नाही की शहरामध्येही लोक राहतात, शहरं वाढतायत आणि विशेषतः अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी शहरात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक शहराकडे जातील आणि म्हणून शहराचंही नियोजन केलं पाहिजे हा विचारच कधी सरकारच्या मनात आला नाही. परिणाम असा झाला की 50 वर्षामध्ये लोक गावातनं शहरामध्ये आले, पण शहराचं नियोजन नसल्यामुळे त्यांना राहायला जागा नव्हती, पिण्याचं पाणी नव्हतं, मग अतिक्रमणं झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, ज्याला जसं मिळेल तशा जागेवर तो त्या ठिकाणी बसला.
पिण्याचं पाणी नसल्यामुळे मग त्या ठिकाणी पाण्याची समस्या निर्माण झाली. इतके लोक आले तर घनकचऱ्याची समस्या निर्माण झाली, सांडपाण्याची समस्या निर्माण झाली, नाल्या काढल्या मग नाल्यातनं मैला व्हायला लागला, त्यातनं मच्छर, रोगराई ही शहरांमध्ये तयार व्हायला लागली. एक प्रकारे शहरं अतिशय बकाल झाली. पण 2014 साली ज्यावेळी माननीय मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले तर मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं की भारत जसा गावांमध्ये राहतो तसा भारतीय शहरात सुद्धा राहतात. गावाकडे लक्ष तर दिलंच पाहिजे, पण शहरांकडे लक्ष देखील दिलं पाहिजे. मोदीजींनी सांगितलं की भारतातली जी शहरं आहेत या शहरामध्ये देशाचा 65% GDP तयार होतो. त्या ठिकाणी आरोग्य सेवा, त्या ठिकाणी शिक्षणाची सेवा, त्या ठिकाणी रोजगाराची निर्मिती ही मोठ्या प्रमाणात होते आणि म्हणून लोक शहराकडे आकृष्ट होतात. अशा परिस्थितीमध्ये जर आपण शहरं नीट केली नाही, त्या ठिकाणी सुखसोयी दिल्या नाही, तर शहरामध्ये एक प्रकारे अत्यंत प्रदूषित वातावरणात राहून लोकांचं जीवनमान हे रोज खाली चाललेलं आहे. आणि म्हणून माननीय मोदीजींनी सांगितलं, शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला एक संधी समजा आणि त्या संधीचा उपयोग करून आपली शहरही चांगली झाली पाहिजे असा प्रयत्न करा. आज आपण जर Maharashtra चा विचार केला तर आपल्या Maharashtra मध्ये 6.5 कोटी लोक 40,000 गावांमध्ये राहतात आणि त्याचवेळी तेवढेच लोक 6.5 कोटी लोक हे परतूर सारख्या 400 शहरांमध्ये राहतात. म्हणजे अर्धे लोक 40,000 गावांमध्ये आणि अर्धे लोक परतूर सारख्या 400 शहरांमध्ये. त्यामुळे आता या शहरांना जर आपण उचित अशा प्रकारची व्यवस्था दिली नाही तर अर्ध्या Maharashtra ला आपण त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचं काम करतो. आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. अटल अमृत सारखी योजना की ज्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये पिण्याचं पाणी मुबलक असलं पाहिजे, ते स्वच्छ असलं पाहिजे, फिल्ट्रेशनमधनं आलेलं पाणी असलं पाहिजे. आता बबनराव तर ज्यावेळेस मंत्री होते त्यांनी पहिली आपल्या मतदारसंघातच ग्रीडची योजना करून टाकली आणि गावोगाव फिल्ट्रेशनचं पाणी पोहोचवलं. पण प्रत्येक गावामध्ये फिल्ट्रेशनचं पाणी घरापर्यंत, नळाले घरामध्ये पाणी आलं पाहिजे हे पहिल्यांदा त्यांनी सांगितलं. दुसरं त्यांनी सांगितलं, प्रत्येक गावामध्ये भुयारी गटाराची योजना, शहरामध्ये भुयारी गटाराची योजना आपण करा की जेणेकरून नाल्यातनं वाहणारं जे काही मैल्याचं पाणी आहे हे भुयारी गटारातनं वाहिलं पाहिजे, ते एका ठिकाणी जमा झालं पाहिजे, त्या ठिकाणी त्या मैल्याच्या पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे आणि प्रक्रिया करून त्यातलं जो काही मैला आहे तो बाजूला निघून त्याचं खतामध्ये रूपांतर झालं पाहिजे आणि त्यातलं योग्य पाणी हे नदी नाल्यांमध्ये गेलं पाहिजे. कारण आज आपलं हे जे घाण पाणी आहे, सांडपाणी आहे, हे नदी नाल्यांमध्ये जातं, त्यातनं नदी नाले तलाव विहिरी सगळं प्रदूषित होतं, आपली जमीन प्रदूषित होते. आणि म्हणून या प्रदूषणाला रोखण्याकरता सगळीकडे भुयारी गटार योजनेकरता मोदीजींनी पैसा देण्याचं मान्य केलं. आणि एवढंच नाही तर स्वच्छ भारत योजनेमध्ये प्रत्येक शहरामध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, घनकचरा जमा झाला पाहिजे आणि त्या घनकचऱ्यावर प्रक्रिया करून त्यातनं कोळशासारखे पॅलेट्स तयार करा, त्यातनं खत तयार करा, त्यातनं वीज तयार करा, अशा अनेक योजना या मोदीजींनी दिल्या. आणि त्यासोबत हे देखील सांगितलं, प्रत्येक शहरामध्ये आयुष्यमान आरोग्य केंद्र असलं पाहिजे, जिथे डॉक्टर असला पाहिजे, मोफत औषधी असली पाहिजे, चांगल्या शाळा असल्या पाहिजेत. आणि एवढंच नाही तर गावोगावी जे गरीब लोक आहेत, जे बेघर लोक आहेत, त्यांना घराकरता देखील प्रधानमंत्री आवास योजना शहरी अशी योजना देखील मोदीजींनी सुरू केली. आणि म्हणूनच आज एवढा निधी आपण देऊ शकलो कारण 2014 नंतर मोदीजींसोबत आपण राज्याच्या योजना सुरू केल्या आणि केंद्र आणि राज्याचा पैसा मिळून जवळपास हजारो कोटी रुपये हे आपण वेगवेगळ्या शहरांना त्या ठिकाणी दिले. आज मोदीजींनी एकट्या अमृत योजनेतनं 50,000 कोटी रुपये आपल्या Maharashtra ला या ठिकाणी दिलेले आहेत. अनेक शहरांमध्ये ही कामं चाललेली आहेत आणि शहरांचं चित्र बदलत आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक शहर चांगलं झालं पाहिजे, 100% भुयारी गटार योजना झाली पाहिजे, 100% त्या ठिकाणी सांडपाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, 100% कचऱ्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी बबनरावांना सांगतो, तुम्ही गेल्या काही वर्षात खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे, पण अजून काही काम राहिलंही असेल. आता मला हा विश्वास आहे की यावेळी तर जनतेने हा निर्णय केलेला आहे की काहीही झालं तरी परतूरमध्ये भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष आणि बॉडी आणायची. आणि मी देखील तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे. बबनराव, आता तुम्ही तर पुढची आपली घोषणाच केली आहे, त्यामुळे तुमच्याऐवजी राहुलला सांगून देतो की जरा राहुल, एक चांगला आराखडा या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षांच्या नेतृत्वात या परतूरचा सर्वांगीण विकासाचा आराखडा तुम्ही तयार करा. जसा मागच्या वेळेस शब्द देऊन पूर्ण केला तसा यावेळीही तुमचा आराखडा हा पूर्ण करण्याचा काम मी करीन. तुमचा आराखडा पूर्ण करण्याची जबाबदारी ही मी स्वतः माझ्याकडे घेतो. हे निश्चितपणे परतूरला आपण या मराठवाड्यातलं एक अतिशय आयडियल शहर म्हणून या ठिकाणी प्रस्थापित करायचं आहे. बघा, मला एक गोष्ट अजून सांगायची आहे. आपण नुकतंच 2 महिन्यापूर्वी आपल्या बावनकुळे साहेबांनी महसूल विभागाच्या माध्यमातून काही निर्णय घेतले आणि या निर्णयांमध्ये विशेषतः वेगवेगळ्या जमिनीवर जे लोकांनी अतिक्रमण केले आहेत, यातले जे रहिवासी अतिक्रमण आहेत किंवा काही छोटे मोठे व्यवसायाचे अतिक्रमण आहेत, आता हे सगळे अतिक्रमण हे आपण पूर्ण त्या ठिकाणी नियमित करणार आहोत आणि लोकांना मालकी हक्काचा पट्टा देणार आहोत. आणि यासोबत झोपडपट्टीत राहणारा जर कोणी असेल तर त्याला मालकी हक्काचा पट्टाही मिळेल आणि पक्क घर बांधण्याकरता 2.5 लाख रुपये देखील आपण त्याला देऊ. कोणी जर बेघर असेल तर त्याला त्या ठिकाणी जमिनीचा पट्टाही आपण देऊ आणि घर बांधण्याकरता 2.5 लाख रुपये देखील आपण देऊ. कोणीही शहरामध्ये गरीब बेघर राहू नये अशा प्रकारची योजना आज आपण या ठिकाणी तयार केली आहे. आणि एवढंच नाही तर आता हळूहळू आपल्याला माहिती आहे की आपण सोलरच्या योजना सुरू केल्या आहेत. आता प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंतर्गत आपण जर त्या ठिकाणी सूर्यघर योजनेचा लाभ घेतला तर आपल्याला आता विजेचं बिल भरायची आवश्यकता नाही. आपल्या घरावर सोलार लावून आपण मोफत त्या ठिकाणी वीज वापरू शकतो अशा प्रकारची योजना ही तयार झाली. आणि आता त्याला मॅचिंग योजना गरिबांकरता 100 युनिट आणि 200 युनिट वाल्यांकरता राज्यामध्येही योजना आपण सुरू केली आहे. आता आपण Maharashtra मध्ये बबनरावजी अनेक सोलर ग्राम केले. अनेक गावं अशी आहेत की जी गावाच्या गावं आता सोलरवर आहेत, तिथल्या लोकांना एक पैशाचंही विजेचं बिल येत नाही. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही प्रयत्न केला तर Maharashtra तलं पहिलं सोलर शहर हे परतूर आपण करू शकतो, कारण आपण इतके कामं केले आहेत. तर आता याकरता जर तुम्ही प्रयत्न केला तर परतूरच्या लोकांना आपण सोलरच्या माध्यमातून मोफत वीज देऊन त्या माध्यमातून त्यांचा जो विजेचा खर्च आहे तो देखील आपण या निमित्ताने कमी करू शकतो. खरं म्हणजे आपण बघा, आमचा एक स्वभाव आहे की निवडणुकीपुरतं आम्ही आश्वासनं देत नाही, जे सांगतो ते करण्याचा प्रयत्न करतो, प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. कारण आमच्याकरता ही निवडणूक ही केवळ एक आपला भाजपचा झेंडा लावावा एवढ्यापुरतं मर्यादित नाही, एक आपला अध्यक्ष अजून दिसावा याकरताही मर्यादित नाही, किंवा खुर्च्या तोडण्याकरता आम्हाला निवडणूक लढवायची नाही. आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलंय की लोकशाहीमध्ये स्थानीय प्रशासन जे असतं हे सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं केंद्र असतं. या लोकशाहीच्या माध्यमातून आपण सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवू शकतो आणि म्हणूनच आपल्याला या ठिकाणी ही नगरपालिका जी निवडून आणायची आहे ती जनसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायला निवडून आणायची आहे. आपण बघा, मागच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड आशीर्वाद दिला, भरघोस मतं दिली. परिणाम असा झाला की Maharashtra च्या इतिहासात सर्वाधिक जागा आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झाल्या, न भूतो अशा विजय आपल्याला मिळाला. आणि आपल्याला विजय मिळाल्याबरोबर आमच्या काही मित्रांनी, काही विरोधकांनी सांगणं चालू केलं की आता बघा, भाजपला आणि महायुतीला इतक्या जागा मिळाल्या की आता हे पहिलं काम करणार आणि लाडकी बहीण योजना बंद करणार. आता एक वर्ष परवा आम्हाला निवडून येऊन झालं, लाडकी बहीण योजना चालूच आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. पण मी प्रियंकाताई तुम्हाला सांगतो, तुमच्यावर एक जबाबदारी टाकून जातो. आता केवळ लाडक्या बहिणी करून मला या ठिकाणी समाधान नाही आहे. आता माझ्या परतूरच्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी तुम्हाला बनवायचं आहे, त्यांना सगळ्यांना लखपती दिदी करण्याची जबाबदारी मी तुम्हाला देतोय. कारण आता मोदीजींनी सांगितलंय की आपल्या सगळ्या बहिणींना लखपती दिदी बनवायचं आहे. मला सांगताना आनंद वाटतो, मागच्या वर्षी आम्ही ठरवलं होतं Maharashtra मध्ये 1 कोटी लखपती दिदी बनवायच्या. आतापर्यंत 50 लाख बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवलेला आहे आणि आता 1 कोटीचा जो आम्ही आकडा ठेवलेला आहे तो कदाचित पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण करू आणि मग पुन्हा नव्याने आकडा घेऊ. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आमच्या बहिणीच आपल्या संसाराची चाकं योग्य प्रमाणे चालवणार आहेत आणि त्यांच्या भरोशावर या Maharashtra ची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम आम्ही निश्चितपणे केलेलं आहे. आपण बघा, आपण दिलेल्या कुठल्याच जे काही आश्वासनं होती ती सगळी आश्वासनं आपण पूर्ण करण्याचं काम करतोय. आज आपल्याला माहिती आहे, आपण महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत 5 लाखापर्यंतचा जो काही उपचार आहे हा उपचार मोफत देण्याचा निर्णय केला, त्याची सुरुवात आपण केली. मध्यंतरीच्या काळात लोक आम्हाला भेटले आणि म्हणाले की साहेब, योजना चांगली आहे, 1300 आजारांवर तुम्ही उपचार देता, पण अनेक आजार असे आहे की ज्याचा प्रादुर्भाव मोठा आहे पण तुमच्या पॅकेजमध्येच ते नाही, त्यामुळे आम्हाला गरिबाला त्याचा फायदाच होत नाही. आमच्या गरिबांना त्याच्याकरता पैसे मोजावे लागतात, त्या रोगाचं ऑपरेशन करायचं असेल तर आम्हाला 2-2, 3-3 लाख रुपये लागतात, आम्ही आणायचे कुठनं, मग ते पैसे नाही म्हणून आम्ही मरायचं का? मग मी सांगितलं, देशभरामध्ये जिथे जिथे योजना चालतात प्रत्येक योजनेत किती आजार आहे बघा, कुठले आजार आहे बघा, आपल्याकडे कुठले आजार सुटले आहे बघा, त्या सगळ्या आजाराची यादी आम्ही तयार केली आणि मागच्या महिन्यामध्ये आम्ही निर्णय घेतला की आता महात्मा फुले जनारोग्य योजनेमध्ये 1300 नाही 2400 आजारांकरता 5 लाखापर्यंतचा इलाज आम्ही पूर्णपणे मोफत केलेला आहे. ऑपरेशन असेल, इलाज असेल, हॉस्पिटल असेल, एक पैसा कोणाला लागणार नाही. आणि 9 तर असे आम्ही रोग शोधून काढलेले आहेत की ज्यामध्ये खर्च 5 लाखापेक्षा जास्त लागतो, त्या रोगांमध्ये 35 लाख रुपयापर्यंतचा खर्च हा राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे. गरीबाला पैशाविना उपचाराविना मरायची वेळ या राज्यात येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आज आपण पाहू शकतो, आपला जालना जिल्हा असेल, बाजूचा संभाजीनगर जिल्हा असेल, आपण समृद्धी महामार्ग केला, या ठिकाणी आपण शेंद्रा बिडकीन सारख्या ज्या काही आपल्या MIDC आहेत त्या त्या ठिकाणी केल्या. आपला जो जालन्याचा त्या ठिकाणी ड्राय हब आहे तो आपण त्या ठिकाणी तयार केला. आज परिणाम असा झाला की पूर्वी उद्योग हे केवळ पुण्यामध्ये होते, पुण्यापर्यंत सीमित होते, पण आता Maharashtra मध्ये उद्योगाचं नवीन केंद्र हे जालना आणि संभाजीनगर झालेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये जालना आणि संभाजीनगर हे Maharashtra तलं प्रमुख औद्योगिक केंद्र होणार आहे. लाखो आमच्या तरुणांच्या हाताला त्या ठिकाणी काम हे या माध्यमातून मिळणार आहे. आणि म्हणून एकीकडे सर्वांगीण विकास करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि दुसरीकडे आपल्याला याची देखील कल्पना आहे की आमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर आता नुकतीच अतिवृष्टीची अडचण आल्यानंतर 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज हे आपण शेतकऱ्यांकरता दिलं आणि आता भविष्यात देखील आमच्या शेतकऱ्यांना दिलेली मोफत वीज ही 5 वर्ष आम्ही सुरूच ठेवणार आहोत. आणि एवढंच नाही तर आता आमचं सोलरचं काम पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास ही मोफत वीज देण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी या निवडणुकीच्या भाषणामध्ये कोणावरही टीका करत नाही, मी कुठल्याही पक्षाला त्या ठिकाणी कमी लेखत नाही, मी कोणाचंही उणं दुणं काढत नाही, कारण उणं दुणं काढण्याकरता, टीका करण्याकरता त्या लोकांना आवश्यकता पडते ज्यांचा जो काही कार्यक्रम नसतो. आमच्याकडे विकासाचा कार्यक्रम आहे, आमच्याकडे एक विकासाची ब्ल्यूप्रिंट आहे, आमच्याकडे त्या संदर्भातली शक्ती आहे, आमच्याकडे मोदीजींसारखा नेता आहे. आणि म्हणून मी आपल्यापर्यंत आलेलो आहे केवळ आपले कार्यक्रम मांडण्याकरता. आपलं भविष्य आणि भवितव्य हे चांगलं झालं पाहिजे या दृष्टीनं मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो आहे. येत्या 2 तारखेला निवडणुका आहेत. 2 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, 2 तारखेनंतर तुमची काळजी 5 वर्ष आम्ही घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो. आमच्या प्रियंकाताई राक्षे आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना आपण या ठिकाणी निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.